श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. या ठिकाणी ठेवू नये Laughing Buddha. Laughing Buddha घरात ठेवल्याने भाग्य, संपत्ती आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. पण जर तो योग्य ठिकाणी ठेवला गेला तर मात्र घराचा स्वर्ग होतो. मात्र चुकीच्या दिशेला ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि गरिबी येते. चला तर मग आज आम्ही तुम्हाला सांगतो की वास्तूनुसार ते घरात कुठे ठेवू नये. जमिनीवर ठेवू नका. लाफिंग बुद्धाची मूर्ती अत्यंत पवित्र मानली जाते, त्यामुळे ते कधीही जमिनीवर ठेवू नये. येथे मूर्ती ठेवल्याने व्यक्तीला अशुभ फळ मिळते. मूर्ती नेहमी उंच ठिकाणी ठेवावी. शूजजवळ. ही मूर्ती शू रॅकजवळही ठेवू नये. अशा ठिकाणी ही मूर्ती ठेवल्याने नकारात्मकता येते आणि घरामध्ये गरिबी वास करू लागते. स्नानगृह किंवा स्वयंपाकघर. ही मूर्ती घरातील बाथरूम किंवा स्वयंपाकघरातही ठेवू नये. या ठिकाणी ठेवल्याने घरात कलह वाढतो. विद्युत उपकरणाच्या जवळ. ही मूर्ती विद्युत उपकरणाजवळ अजिबात ठेवू नये. विद्युत उपकरणामधून उत्सर्जित होणाऱ्या ऊर्जेमुळे या मूर्तीची नकारात्मकता वाढू शकते. मुख्य प्रवेशद्वारावर ठेवा. ही मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा मुख्य प्रवेशद्वारासमोर मानली जाते. याशिवाय घराच्या पूर्व दिशेला ठेवल्याने सकारात्मकता येते.